नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 39 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 471 क्विंटल, किमान दर 4800 रुपये, कमाल दर 5150 रुपये, सर्वसाधारण दर 4975 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे आवक आली 41 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई आवक आली 62 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर आवक आली 2 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये.